नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंडा तवा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहे. तर ही रेसिपी मी तुम्हाला अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाहेर जसा अंडा तवा मसाला मिळतो अगदी त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याचबरोबर या रेसिपीमध्ये अंडा तवा मसाला आणि anda curry यातला फरक सुद्धा सांगितलेला आहे. त्याचबरोबर या रेसिपीमध्ये मी तुम्हाला अंडा तवा मसाला कोणत्या भांड्यामध्ये करायचे ही भांडी सुद्धा दाखवलेली आहे. त्यामुळे ही रेसिपी किंवा हा अंडा तवा मसाला करायला अगदी तुम्हाला सोपं जाईल. कमी वेळेमध्ये झटपट होणारी ही रेसिपी आहे. हा अंडा तवा मसाला दाटसर होण्यासाठी यामध्ये काय घालायचं किंवा तो कशा पद्धतीने करायचा हे सगळं या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अंडा तवा मसाला करण्यासाठी इथे मी पाच अंडे शिजवून घेतली, नंतर त्याची टरफल काढून अशी उभी कट करून घेतलेली आहेत. आणि इथे एक वाटी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, साधारण मीडियम साईजचे तीन कांदे आहेत. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी सुकं खोबरं, साधारण तीन चमचे एवढं सुकं खोबरं मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे आणि एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इकडे मी काळं तिखट घेतलंय एक चमचा, गरम मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे. आता अंडा तवा मसाला बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते भांडं कोणतं वापरायचं. बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की भांडं कोणतं वापरावं, आपल्याकडे तवा तर नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये खोलगट तवा असतोच असं नाही. तर तुम्ही इथे कोणतंही भांडं जे लोखंडी असावं हे तुम्ही वापरू शकता. तुमच्या घरामध्ये लोखंडी कढई असेल तर वापरू शकता, पॅन असेल तर वापरू शकता किंवा असा खोलगट तवा असेल तर तोही वापरला तरी चालेल. अंडा तवा मसाला हा तव्यामध्येच केला जातो, पण तव्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की तवा छोटा पडतो आणि मसाला बाजूला बाहेर पडतो, त्यामुळे असं खोलगट पॅन किंवा कढईचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता इथे माझा तवा खोलगट असल्यामुळे अंडा तवा मसाला करण्यासाठी मी तव्याचा वापर करते आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही लोखंडी भांड्याचा वापर करू शकता. आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालूयात. अंडी सुरुवातीला आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत, त्यामुळे यामध्ये दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडासा चिमूटभर काळं तिखट घालूया, थोडीशी हळद घालूया आणि अगदी थोडंसं मीठ घालूया, जेणेकरून आपली अंडी यामध्ये चांगली फ्राय होतील. एवढंच आपल्याला यामध्ये तिखट, मीठ आणि हळद घालायचे आहे. आता हे छान परतून घेतलं. आता यामध्ये आपण अंडी घालून घेऊया.
एकदम कमी गॅसवरती एक दोन मिनिटे आपल्याला ही अंडी छान दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायची आहेत. आता आपण ही अंडी दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊया. इथे मी अंडी फ्राय करण्यासाठी काळं तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला जर काळं तिखट आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता, पण काळं तिखट वापरल्यामुळे एक वेगळी चव या अंड्यांना सुद्धा येते आणि अंडा तवा मसाला आपण बनवतोय त्यामुळे एकदम अशी झणझणीत तवा मसाला आपला झाला पाहिजे. त्यामुळे मी इथे शक्यतो काळ्या तिखटाचाच वापर करत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आता आपण दुसऱ्या बाजूनी सुद्धा अशाच पद्धतीने एक मिनिटभर फ्राय करून घेऊया. आपली अंडी दोन्ही बाजूनी चांगली फ्राय झालेली आहेत. आता आपण एका प्लेटमध्येही काढून घेऊया. आता ही अंडी आपण बाजूला ठेवूया आणि याच तव्यामध्ये आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी यामध्ये मी साधारण तीन चमचे एवढं तेल घालत आहे. तुम्हाला जेवढी चमचमीत भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये तेलाचा वापर कमी जास्त करू शकता. तेल गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये कांदा भाजून घेऊयात. कांदा जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरने तुम्ही बारीक करून घेतला तरीही चालेल. कांदा आपल्याला चांगला लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा भाजलेला आहे, याचा थोडासा रंग बदललाय. आता आपल्याला यामध्ये टोमॅटोची प्युरी करून घेतलेली यामध्ये घालून घेऊयात. टोमॅटोची प्युरी सुद्धा आपल्याला या कांद्याबरोबर छान एक दोन मिनिटे परतून घ्यायची आहे. इथे तुमच्या एक गोष्ट लक्षात आलेलीच असेल की कांदा मी बारीक चिरून घेतलाय आणि टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली आहे, म्हणजेच हे टोमॅटो मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण anda curry करतो त्यावेळेस त्या अंडा करीमध्ये एक क्रीमी थिकनेस असलेली अशी ग्रेव्ही तयार केली जाते, म्हणजेच कांदा टोमॅटोचं पेस्ट करून त्यामध्ये वापरली जाते. आणि जेव्हा अंडा मसाला तयार करतो त्यावेळेस अशी दरदरीत किंवा अशी जाडसर त्याचा मसाला बनवला जातो. या कांद्यामध्ये किंवा या मसाल्याचा थिकनेस वाढवण्यासाठी इथे हे या टोमॅटोची प्युरी करून वापरलेली आहे. तुम्ही या पद्धतीने हा मसाला नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा या पद्धतीने मसाला तयार केलेला खूप सोपं पडेल आणि चवीला सुद्धा एकदम मस्त हा मसाला लागतो. आता कांदा टोमॅटो छान थोडंसं परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण लसूण आणि आल्याची पेस्ट घालूया आणि लसूण आल्याची पेस्ट सुद्धा एक मिनिटभर परत आपल्याला याच्याबरोबर परतून घ्यायची आहे.
कांदा टोमॅटो मी छान परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. यामध्ये एक चमचा गरम मसाला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुमच्या आवडीनुसार यामध्ये वेगळा मसाला तुम्ही घालू शकता, मटन मसाला, चिकन मसाला. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी हळद घालूया आणि काळे तिखट तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला काळे तिखट आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल, पण काळ्या तिखटामुळे या भाजीला एक वेगळी चव येते. त्यामुळे शक्यतो अंडा मसाला करताना काळ्या तिखटाचाच वापर करावा. यामध्ये घालूयात बारीक करून घेतलेलं सुकं खोबरं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळे मसाले मिक्स करून एक मिनिटभर परत मी परतून घेतलेले आहेत. छान आपला मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. गरम पाणी घेतलेलं आहे, यामध्ये आपण गरम पाणी घालूया. साधारण अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. परत हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परत आपल्याला हा मसाला थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटे परत हा मसाला आपण शिजवून घेऊया. आता याच्यावरती झाकण ठेवूयात. मस्तच परत तीन ते चार मिनिटे हा मसाला मी सगळा शिजवून घेतलेला आहे. मस्त असं तेल वरून सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मस्त हा मसाला शिजलेला आहे, त्यामुळे छान असा याचा वास सुद्धा येतोय. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि आता याच्यावरून अंडी घालून घेऊया, पण त्या अगोदर आपण ही कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आता अंडी घालून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला फक्त याला एक वाफ काढून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी एक वाफ काढून घेतली आणि गॅस बंद केलेला आहे. इथे आपला Anda Tawa masala तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने मस्त असा चमचमीत आणि झणझणीत एकदम मस्त असा चविष्ट आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. एकदम मस्त आणि सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही झटपट अंडा तवा मसाला तयार करू शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी खूप आवडेल आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी बाहेर जसा अंडा तवा मसाला मिळतो अगदी त्याच पद्धतीने आणि त्याच चवीचा आज मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. या पद्धतीने नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.